सकाळच्या नाश्त्यासाठी काही पोटभरीचं बनवायचं असेल तर या पद्धतीने पानकोबीच्या मस्त पराठे बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडतील. अगदी काठापर्यंत सारण गेलेले आणि चवीला भन्नाट असणारे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पराठा करायला सोपा आणि खायला मस्त चटपटीत आहे. चला तर मग साध्या आणि सोप्या पानकोबीचा पराठा कसा करायचा ते पाहूया. तर पराठा करण्यासाठी आपल्याला पीठ तिंबून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया. थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ तिंबून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, ज्या पद्धतीने आपण चपातीला वगैरे पीठ तिंबून घेतो त्याच पद्धतीने. तर या ठिकाणी लगेचच आपल्याला पराठे करून घ्यायचं आहे, त्यासाठी जास्त घट्ट ठेवायचं नाही. तर या ठिकाणी या पद्धतीने इथे मी पीठ तिंबून घेतलेलं आहे. झाकून ठेवूया साधारण 2 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण पराठ्यामधला जो सारण असतो ते तयार करून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे कोबी. तर या ठिकाणी साधारण अर्धा किलो इतकी हे गोबी असेल आणि आपल्याला हे बारीक किसणीने छान असं किसून घ्यायचं आहे. मोठी किसणी घ्यायची नाही, बारीक किसणीने घ्यायचं, म्हणजे छान असा सारण भरल्या जातो पराठ्यामध्ये. या ठिकाणी गोबीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्तीचं असतो. जर आपण सगळे मसाले टाकलं की ते पातळ होऊ शकतो, त्यासाठी या पद्धतीने कॉटनच्या कपड्यामध्ये किसलेली सगळी गोबी छान असं कपड्यामध्ये टाकून व्यवस्थित असं पिळून घ्यायचं. एक्स्ट्राचं पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं नाही. हवं तर तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये वगैरे वापरू शकता. तर या ठिकाणी या पद्धतीने एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं आहे, त्यामुळे आपलं सारण ओलसर होणार नाही. शक्यतो या पद्धतीने करून पहा. तर इथे मी घेतलेली कोबी एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि सोबतच यामध्ये चिली फ्लेक्स टाकत आहे साधारण 1.5 चमचा इतकं आणि अर्धा चमचा इथे मी ऑरिगॅनो, अर्धा चमचा पिझ्झा मिक्स टाकून घेतलेला आहे आणि त्यासोबत अर्धा चमचा इथे मी मिक्स हर्ब्स टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा धने पावडर, भरपूर अशी कोथिंबीर, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ लास्टला टाकून घ्यायचं सगळे मसाले टाकल्यानंतर. त्यानंतर रंग छान येण्यासाठी एक अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर मुलांसाठी करत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. तर हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर आपण यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलं तरीसुद्धा गोबीला बऱ्याच वेळेस पाणी सुटतो, त्यासाठी पाणी जरी सुटलं तरी छान व्यवस्थित हे सारण शोषून घेण्यासाठी इथे मी एक 3 चमचे इतकं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठसुद्धा छान असं भिजल्या गेलेलं आहे. छोटा पिठाचा उंडा आपल्याला छान असं पेढ्यासारखं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सारण भरून ज्या पद्धतीने आपण आलू पराठा वगैरे लाटून घेतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने सारण तयार केल्यानंतर लगेचच पराठा करायचं. तर या पद्धतीने पेढ्याप्रमाणे पिठाचा उंडा घेतल्यानंतर वाटी तयार करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कितपत हे सारण भरायचं आहे तेवढं भरायचं आहे, अगदी जास्त भरायचं नाही. तर सारण जेवढं आहे तेवढंच पीठ घ्यायचं, जास्तीचं सारण वगैरे भरत बसायचं नाही, कारण कोबीचं सारण आहे त्यामुळे त्याचं पाणी सुटतं, किती जरी आपण पाणी काढून टाकलं तरीसुद्धा त्यासाठी जास्तीचं सारण भरायचं नाही. या पद्धतीने कोरडं पीठ वरतून लावायचं, हाताने हे पीठ छान असं पसरून घ्यायचं आहे. थोडंसं उंडा या पद्धतीने हाताच्या बोटाने व्यवस्थित पसरून थोडंसं मोठं करून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाटण्याने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ करत बसायचं नाही. तर या ठिकाणी हलक्याने या पद्धतीने लाटून घेतल्यानंतर इथे आपला हे पराठा तयार झालेला आहे. तर पराठा करते वेळेस घाई गडबड करायची नाही आणि लाटते वेळेस तर अजिबात नाही, कारण फाटू शकतो पराठा. शिल्लक राहिलेले पराठे सुद्धा याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. 2-3 पराठे झाले की एकदाच भाजायला घ्यायचं. तर या ठिकाणी हे पराठा आपलं दुसरा सुद्धा तयार झालेला आहे. आता भाजून घेऊया. भाजण्यासाठी तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला होता. तवा जे आहे मध्यम गरम झालेला आहे. थोडंसं तेल तूप तुमच्या आवडीनुसार यावर टाकू शकता. त्यानंतर तयार करून घेतलेला पराठा यावर टाकून घ्यायचा आहे. हलकंसं वरच्या साईडला कोरडं दिसू लागलं त्यावेळेस यावर थोडंसं तूप वगैरे टाकून घ्यायचं तुमच्या आवडीनुसार. पराठा म्हटलं की तूप असेल किंवा बटर असेल तरच चवीला मस्त लागतो. तर या ठिकाणी दोन्ही साईडला तूप लावून छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. असा तयार केलेला पराठा तुम्ही साध्या दहीसोबत, लोणच्यासोबत जरी खाल्लं तरी मस्त चवीला लागतो. या पद्धतीने उलथन्याने अगदी छान असं दाबून भाजून घ्यायचं, म्हणजे छान खरपूस असा भाजला जातो, खुसखुशीत पराठा तयार होतो. आणि गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा, मोठ्या गॅसवर भाजायचा नाही. तर इथे आपला हा पराठा तयार झालेला आहे. याच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.